मसाला डोसा तयार करण्यासाठी आपण कायमच नॉनस्टिक तव्याचा वापर करतो, कारण बिडाच्या तव्यावर किंवा लोखंडी तव्यावर केलेले डोसे हमखास चिकटतात म्हणजे चिकटतातच, किंवा ते मध्यभागी जास्त करपले जातात आणि कडेने अजिबात व्यवस्थित शेकले जात नाहीत. पण नॉनस्टिक तव्यावरती एकसारख्या रंगावर डोसे भाजले जातात. पण हा डोसा बघा काय मस्त एकसारख्या रंगावर भाजला गेलेला आहे, अजिबात तो तव्याला चिकटला नाही. त्याचबरोबर एकाच तव्याचा वापर करून आपण डोसे तर तयार केलेच, पण त्याचबरोबर आंबोळ्या, घावणं हे सुद्धा छान तयार होतात. आणि रोजच्या वापरासाठी चपातीसाठी सुद्धा हा तवा अतिशय उत्तम आहे. असे हे न चिकटणारे घावणं, न चिकटणारे डोसे या लोखंडी किंवा बिडाच्या तव्यावर कसे तयार करायचे याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. स्वागत. सर्वप्रथम आपण डोशाचं पीठ तयार करतोय, त्याकरता इथे मी हे जुने आणि जाडे रेशनचे जे तांदूळ असतात ते घेतलेले आहेत. त्याचबरोबर उडदाची डाळ सुद्धा घेतली आहे. डाळ आणि तांदूळ मी या वाटीने सगळं मोजून घेणार आहे. हे मी तीन वाट्या इतके तांदूळ घेतलेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये एक टेबलस्पून इतकी चण्याची डाळ घालायची, याच्याने छान खमंगपणा डोशाला येतो आणि डोसे सुद्धा रंगाला छान होतात. आणि एक टीस्पून हे मेथी दाणे घालायचे, याच्याने पीठ आपलं चांगलं फर्मेंट होतं. आता हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ एक दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून यामध्ये पुरेसं पाणी घालायचं, यामध्ये झाकण ठेवायचं आणि चार तासासाठी भिजू द्यायचं आहे. तीन ते चार तासामध्ये डाळ आणि तांदूळ चांगले भिजतात. त्यानंतर ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजलं त्याच वाटीने एक वाटी इथे मी पोहे घेतलेत. पोहे घातल्यामुळे काय होतात तर डोसे छान हलके आणि जाळीदार तयार होतात. आता हे पोहे सुद्धा स्वच्छ धुवून आपल्याला असे भिजायला ठेवायचे आहेत. हे आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि सर्वप्रथम आपण ही डाळ वाटून घेऊया. डाळीतलं हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाहीये, तर ही डाळ सगळी अशी निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि डाळ भिजवलेलं जे पाणी आहे तेच इथे डाळ वाटण्यासाठी किंवा तांदूळ वाटण्यासाठी वापरायचं आहे. त्यामुळे आपलं पीठ अगदी छान फर्मेंट होतं. त्यामुळे डाळ भिजवलेलं पाणी अजिबात फेकून द्यायचं नाहीये. ही डाळ मी अगदी छान अशी बारीक वाटून घेतली आहे, म्हणजे एकदम छान गुळगुळीत अशी वाटून घेतली आहे. आता तांदूळ सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहे. त्याच सोबत मी पोहे सुद्धा घालणार आहे आणि डाळ भिजवलेले जे पाणी आहे तेच आता पुन्हा यामध्ये घातलं आणि अगदी किंचित रवाळ असं हे तांदळाचं मिश्रण वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक रवा लागतोय. आता हे डाळ आणि तांदळाचं मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आणि साधारण एक दोन ते तीन मिनिटं एकाच दिशेने असं फेटून घ्यायचं. डाळ आणि मेथी दाणे भिजत घातलेले जे पाणी आहे ते आपण वापरल्यामुळे पीठ आपलं अगदी छान फर्मेंट होतं. हे आपण चांगलं एकाच दिशेने फेटून घेतलं असल्यामुळे बघा यावर असे छोटे छोटे हवेचे बुडबुडे आलेले आहेत. याचाच अर्थ आपलं पीठ आता चांगलं असं फुगून वर येणार आहे. त्यामुळे ही स्टेप करणं अगदी गरजेचं आहे.
आता पातेल्याच्या बघा अर्ध पातेलं इतकं हे आपलं पीठ आहे, पण उद्या फुलल्यानंतर ते अगदी दुप्पट होईल, त्यामुळे असं मोठं आणि खोलगटच पातेलं घ्यायचं आहे. आता सध्या ना बरीचशी थंडी आहे, त्यामुळे आपण ना याला एखादी शाल अशी पांघरून ठेवूया की जेणेकरून या पिठाला चांगली अशी ऊब मिळेल आणि आपलं पीठ चांगलं असं फर्मेंट होईल. साधारण दहा ते बारा तासासाठी हे असंच ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मी तुम्हाला उघडून दाखवतीये, एका दिवसामध्ये ना अगदी छान पीठ फर्मेंट होतं. बघा अर्ध पातेलं होतं, आता अगदी पूर्ण असं पातेलं आपलं गच्च भरलेलं आहे. छान पीठ फर्मेंट झालं आहे. आता सुरुवातीलाच काय करायचं, यामध्ये मीठ घालायचं. जर तुम्ही सगळं पीठ वापरणार नसाल तर मात्र जेवढं हवं आहे तेवढ्याच भागामध्ये मीठ घालून घ्यायचं. आता बघा मी तुम्हाला जाळी दाखवतेय, काय सुंदर आपल्या या पिठाला जाळी आलेली आहे. जेवढी पिठाला जाळी चांगली येते ना तेवढेच आपले डोसे सुद्धा छान होतात. आता हे त्याची पिठाची जाळी मोडू न देता हलक्या हाताने असं ना मिसळून घ्यायचं. जर तुम्हाला हे पीठ थोडंसं घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये साधारण दोन तीन चमचे पाणी घालू शकता, पण हे आता पीठ आपलं बरोबर आहे. आता आपण डोसे तयार करायला घेऊया. त्याकरता इथे मी हा बिडाचा तवा स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेला आहे. आता काय करायचं, यावर एक चमचाभर तेल टाकायचं आणि एखादा कांदा घ्यायचा आणि त्या कांद्याने सगळीकडे तेल हे असं पसरवून घ्यायचं. कांद्याने तेल पसरवल्यामुळे काय होतं, एक त्याच्यावर नॉनस्टिकचं लेअर येतं आणि तो नॅचरलीच हा तवा नॉनस्टिक होऊन जातो. ही प्रक्रिया आपल्याला असं तव्यामधून चांगलं धूर येईपर्यंत आणि कांदा हा असा काळाकुट्ट होईपर्यंत करून घ्यायची आहे. आणि मग हा तवा आपल्याला पूर्णतः थंड होऊ द्यायचा आहे, किंवा मग जर टिश्यू पेपरने पुसून घेतलात ना तरीही चालेल. पण मी आता काय करणार आहे, हे सगळं असं तेल लावून झाल्यानंतर याला थोडंसं रूम टेम्परेचरला येऊ देणार आणि मग त्यानंतर हलक्या लिक्विड सोपने हा स्वच्छ असा घासून घेणार आहे. अजिबात तारेची घासणी किंवा स्क्रब याला अजिबात लावायचं नाही, हातानेच हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि बघा आता मी हा पूर्णतः थंड झाल्यानंतर पुन्हा याला गरम करायला ठेवलेला आहे आणि तेल लावून घेतलेलं आहे. तव्याचं टेम्परेचर खूप जास्त असतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी असं शिंपडायचं आणि तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला हवा तसा पातळ असा डोसा पसरवता येतो. हा तवा ना मी the Indus valley या कंपनीचा घेतलेला आहे. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. तसेच हा तवा घेताना जर तुम्ही PRIYAKITCHEN नावाचं कूपन कोड वापरलं तर बारा टक्के डिस्काउंट सुद्धा मिळेल. आता बघा डोसा मी अगदी चांगला असा तव्यावर पसरवून घेतला. कडेने ना हे असं तूप किंवा तेल काहीही सोडायचं, म्हणजे डोस्याला छान चमक येते आणि डोसा चांगला असा सगळ्या बाजूने शेकून घ्यायचा. या तव्याला हे हँडल असल्यामुळे सगळीकडे असा तवा आपल्याला शिफ्ट करता येतो आणि सगळ्या बाजूने एकसारखा शेकवता येतो. बघा अजिबात हा डोसा तव्याला चिकटला नाही, अगदी छान पातळ आणि कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे.
बिडाच्या तव्यावर केलेले डोसे कधीही आरोग्यासाठी उत्तम असतात, कारण याला केमिकलचं कोटिंग केलेलं नसतं. पण नॉनस्टिक तव्यावरचे डोसे हे आरोग्यासाठी घातक असतात, त्यामुळे बिडाच्या तव्यावरच कायम तुम्ही डोसे, चपाती, आंबोळ्या करू शकता. हे बघा, अगदी छान कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार झाला आहे. आणि बघा या डोशाचं टेक्स्चर बघा, अगदी उडपी हॉस्टेलमध्ये जसं डोसा मिळतो ना, अगदी आपला डोसा तसा तयार झाला आहे, कारण आपण घेतलेलं साहित्याचं प्रमाण अगदी अचूक होतं. आता याच बिडाच्या तव्याचा वापर करून आपण घावण कसे तयार करायचे ते पाहतोय. इथे मी एक वाटी अगदी बारीक दळलेलं तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं असं हे मी घावनाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता त्याच तव्यावर आपण घावण करतोय, त्याकरता इथे तव्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर एखाद्या फुलपात्रामध्ये हे असं पीठ घ्यायचं आणि अगदी छान असं कडेने हे पीठ सोडायला सुरुवात करायची. घावण घालताना गॅसची आच मोठा ठेवायचा आणि मस्त घावण सोडायचं, म्हणजे घावणाला जाळी छान येते. आता गॅस लहान करायचा आणि लहान आचेवर फक्त आपल्याला तीस सेकंदापर्यंत झाकण ठेवायचं आहे. तीस सेकंदापेक्षा जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, नाहीतर घावण तव्याला हमखास चिकटतं. आता लहान आचच आहे, पण लहान आचेवर कडेने कडा सुटेपर्यंत आपण वाट पाहणार आहोत. अजिबात घाई करायची नाही. साधारण मिनिट दोन मिनिटांमध्ये घावणाला या अशा कडा सुटायला लागतात. बघा, अशा या हलक्याशा सुटायला लागल्या की मग उलटण्याने आपल्याला हे घावण उलटून घ्यायचं आहे. काही जण दोन्ही बाजूने घावण शेकत नाही, एकाच बाजूने शेकतात, तर काही जण दोन्ही बाजूने शेकतात. मी तुम्हाला दोन्ही बाजूने हे घावण शेकवून दाखवणार आहे, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखं घावण शेकलं आहे हे तुम्हाला दिसेल. अजिबात घावण करपलं नाही किंवा आपल्या या तव्याला चिकटलं नाही. असा हा बहुउपयोगी तवा आहे. बरं, लोखंडी असल्यामुळे सगळे आयन आपल्याला या तव्यामधून मिळतात. आता याच तव्याचा वापर करून आपण चपाती सुद्धा करू शकतो. रोजच्या वापरासाठी सुद्धा जर तुम्ही हा तवा वापरला ना, जेवढा आपण चांगला हा तवा वापरू तेवढा तो डोसे, आंबोळ्या, घावणं करण्यासाठी तयार होतो. त्याला जितकं सुरुवातीला तेल लागलं जाईल ना तितका तो नॉनस्टिक होत जातो आणि मग नंतर अगदी तेल जरी लावलं नाही ना तरी सुद्धा आपलं घावण, डोसे, आंबोळ्या अगदी छान होतात. पण सुरुवातीच्या काळामध्ये थोडंसं आपल्याला जास्तीचं तेल वापरावं लागतं. आणि हे असं रोज जर आपण चपातीसाठी जरी वापरला ना तरी सुद्धा खूप फायदेशीर आहे, कारण नॉनस्टिक तव्यामध्ये केमिकल कोटिंग असतं आणि ते हळूहळू निघून निघून आपल्या अन्नपदार्थांमध्ये मिसळतं. त्यामुळे लोखंडी तव्याचाच वापर करा. बघा, ही चपाती आपली अगदी छान मस्त टम्म फुगली आणि अजिबात तव्याला कुठेही चिकटली नाही, सगळ्या बाजूने एकसारखी चांगली अशी शेकली आहे. त्याचबरोबर आपला हा डोसा सुद्धा अगदी मस्त पातळ आणि कुरकुरीत तयार झाला आहे. बघा, माझी बोटं दिसतात इतका हा पातळ असा डोसा तयार झाला आहे आणि अगदी छान कुरकुरीत सुद्धा तयार झाला आहे. तुम्हाला ही आजची डोशाची रेसिपी कशी वाटली, तसेच मी सांगितलेली ही तव्याची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा.
या एकाच तव्याचा वापर करून हे असे इतके मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार घावणं, छान कुरकुरीत डोसे, तसेच छान अशा मऊ लुसलुशीत एकसारख्या रंगावर भाजलेल्या चपात्या तुम्ही बनवून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. जर तुम्हाला हा तवा घ्यायचा असेल तर प्रिया किचन नावाचं कूपन कोड लावायला विसरू नका आणि बारा टक्के डिस्काउंट मिळवा. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.